नमस्कार, मी सुरेखा. आज आपण निघालो आहोत सिद्धेश्वर मंदिराकडे. सिद्धेश्वर मंदिर हे अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर या गावी आहे. पारनेर हे तालुक्याचे ठिकाण आहे. या पारनेर या गावाला फार मोठा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे, कारण या ठिकाणी प्राचीन मंदिरं आहेत, ऐतिहासिक स्थळं आहेत, किल्ले आहेत. त्यामुळे या गावाला प्राचीन असा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. श्रावण महिना सुरू आहे. तुरळक असा पाऊस आहे. नुकताच पाऊस पडून गेलेला आहे. सगळीकडे हिरवळ आहे. रस्ताही अगदी सुस्थितीत आहे आणि ट्रॅफिकही कमी असल्यामुळे रस्ता अगदी छान वाटतो आहे. वर आकाशात ढग दाटून आलेले आहेत. अतिशय नयनरम्य दृश्य आहे हे. आता आपण मंदिराकडे पोहोचलेलो आहोत. मंदिराच्या आजूबाजूलाही प्राचीन वास्तुशिल्प आहेत, पाण्याचे टाके आहेत आणि मंदिराच्या चारी बाजूला छोटे छोटे डोंगर असल्या आहेत. शिवाय मंदिर या डोंगरांच्या मध्यभागी छोटीशी दरी तयार झाली आहे आणि त्या दरीत आहे आणि त्या मंदिराच्या अवतीभोवती पाऊस जास्त पडला की तळं साचतं, त्यामुळे दृश्य अगदी नयनरम्य होऊन जातं. पण या ठिकाणी श्रावण महिन्यात किंवा पावसाळ्यातच येणं उत्तम राहील, कारण तसा हा थोडासा दुष्काळी भाग आहे. त्यामुळे उन्हाळ्यात इथे अशी हिरवाई दिसत नाही. मंदिराच्या अवतीभोवती श्रावण महिना असल्यामुळे पाण्याचा साठा आहे. बऱ्याच ठिकाणी छोटे छोटे झरे वाहत आहेत. पाणी असल्यामुळे तिथे छान वातावरण तयार झालेलं आहे. ह्या ओल्या ओल्या पायऱ्या, ओले दगड, ओले गवत, छोट छोट झरे, त्यामुळे दृश्य अगदी सुंदर दिसत आहे. इथून जवळच दगडांमध्ये एक गोमुख आहे. तुम्ही पाहताय त्या गोमुखाच्या भोवती सगळे हिरवाई आहे, झाडं उगवलेली आहेत आणि मध्येच ते गोमुख आहे. त्या गोमुखामधून पाण्याची धार सतत वाहते आहे. सुंदर, फार छान दृश्य दिसत होतं. मंदिराच्या बाजूला तळं आहे, त्यामुळे काय त्यांनी भाविकांची अडचण होऊ नये त्यांच्या सोयीसाठी तिथे छोटासा ब्रिज बांधलेला आहे. कारण मला वाटतं खूप पाणी साठल्यावर भाविकांना मंदिरापर्यंत जायला अडचण होत असेल, त्यामुळे आता इथे एक छोटासा ब्रिज आहे.
श्रावण महिन्यातील सोमवारी मात्र इथे फार गर्दी असते. लांबून लांबून लोक दर्शनासाठी येत आहेत. आम्ही मात्र गर्दी टाळण्यासाठी मधला दिवस पाहून आलो आहेत की जेणेकरून व्यवस्थित मंदिराचा परिसर फिरता येईल.
इथे फराळ चालू आहे नाही का? हो.
छान उत्तम पद्धतीचं बांधकाम झालेलं आहे आजूबाजूचं सुद्धा. आणि श्रावण महिना असल्यामुळे इथे एक सप्ताह चालू होता. त्या 8 दिवस तिथे रोज भजन कीर्तन हा कार्यक्रम सुरू होता. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो मंदिराच्या समोर नंदी असतो, शिवलिंगाच्या समोर नंदी असतो, पण ह्या मंदिरात मात्र मंदिराच्या मागच्या बाजूला नंदीचा सभागृह आहे, मंडप आहे नंदीचा. आतमध्ये गाभाऱ्यातही छान असं छोटासा गाभारा आहे, पण सुंदर असं शिवलिंग आहे. विशेष म्हणजे मिणमिणता दिवा तिथे असतो, तिथे लाईट नसते, त्यामुळे आतील वातावरण अतिशय छान आणि प्रसन्न वाटतं. ही एक मंदिराच्या बाजूला अशी एक उतरण आहे, ती अगदी तोंडावर आहे आणि दगडी पायऱ्या आहेत, म्हणजे भिंतीला धरूनच ते उतरावं लागतं. दोन्ही हात सोडून आपण उतरू शकत नाही एवढं त्या जागेवर खोल पायऱ्या आहेत. आणि ह्या त्या दरीकडे जातात. तिथे 3 फूट जागा आहे पुढे आणि पुढे लगेच दरी आहे, त्याच्यामुळे तेवढी ही जागा सेफ नाही आहे, पण आम्ही तरी सुद्धा पाहण्यासाठी तिथे गेलो, कारण या पायरीच्या बाजूलाच एक छोटंसं भुयारासारखं आहे की जिथे पराशर ऋषींनी तपश्चर्या केली ती जागा आहे. ही समोर तुम्ही पाहताय ती छोटीशी दरी आहे. त्या दरीमध्ये पाऊस खूप झाला की इथे धबधबा वाहत असतो. हे सगळं पाण्याने भरून जातं. पाऊस जर जास्त झाला की ही दरी पाण्याने भरून जाते. आणि आता आम्ही जिथे उभे आहोत तिथे फक्त 3 फूट जागा आहे.
आता जर पाऊस असता तर ते सगळं डोंगर ओलं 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 खूप छान दिसतं. निकिता, आम्ही मागच्या श्रावण महिन्यात आलो होतो, एवढं इथे ओलं ओलं होतं ना सगळं, आणि ते ओल्या ओल्यामुळे ना ह्या सगळे दगड असे काळे कुळकुळीत काळे कुळकुळीत असे शायनिंग, इतकं सुंदर वाटत होतं ना हे त्यावेळेस, खूपच छान वाटत होतं.
चला आता काय.
हो.
चौकात चौकात.
आलं का, झालं का हे? चला शोभा, आकडे यायला लागले ना का समजायचं की
हे मागे दिसते ती सगळी तळ्याची जागा आहे. अजून पाऊस नसल्यामुळे तळ्यात त्या एवढं पाणी नाही आहे. ते कुंड आहे. त्या कुंडाकडे जायला छान सुस्थितीत अशा पायऱ्या बांधलेल्या आहेत.
फक्त दाखवते.
हे एक छोटंसं भुयार आहे आणि उत्तम अशा दगडी पायऱ्या आहेत. मला वाटतं पूर्वी ऋषींनी इथे तपश्चर्या केली असावी, ती ही जागा असेल, कारण आतमध्ये ह्या भुयारामध्ये एक शिवलिंग आहे. ते अंधार असल्यामुळे दिसून येत नाही, पण शिवलिंग सुद्धा अतिशय सुंदर आहे. आम्ही टॉर्च लावून शिवलिंग पाहण्याचा प्रयत्न केला. अतिशय सुंदर असं भुयारातील शिवलिंग आहे आणि शिवलिंगाच्या वरतीही असं कोरीव छत आहे. या मंदिराचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे पोर्तुगाल काळामध्ये चिमाजी आप्पा यांनी वसईच्या युद्धात पोर्तुगीजांना हरवले होते आणि त्या युद्धात त्यांनी चर्चमधील 5 घंटा जिंकून आणल्या होत्या.
काय त्याच्यावर? अच्छा आहे ते प्लसचं चिन्ह आहे का? परत सांग ना याचा इतिहास आता चिमाजी अप्पांचा.
त्यापैकी एक घंटा या मंदिरात आपल्याला दिसते.
म्हणजे गोवा पोर्तुगीज बरोबर युद्ध चालू होतं मराठ्यांचं.
हा.
चिमाजी अप्पा ते मोहीम त्यांच्या हाताखाली होती ती मोहीम, आणि त्यांचा विजय झाला या मोहिमेत पोर्तुगीजांच्या विरुद्ध. आणि मग त्यांना हे असे 5 चर्च त्यांनी लुटले आणि ते घंटा, ते प्रत्येक चर्चची एक एक घंटा त्यांनी दिली, घेतली, जप्त केली. आणि तसे हे 5 घंटे आहेत आता, ते वेगवेगळ्या मंदिरात असतात 5 घंटे.
ही ती घंटा आहे नाही का याच्यावर?
मंदिर परिसरामध्ये अनेक विविध प्रकारचे जुने देवदेवतांचे वास्तुशिल्प आहेत. शिवाय दगडांमध्ये कोरलेले कोरीव शिवलिंगही आहे. तळ्यातही अनेक शिवलिंग सापडतात. तळ्याच्या पलीकडे सुद्धा हे असे विविध प्रकारचे शिवलिंग आहेत. या ठिकाणी भाविकांची श्रद्धा आहे की दर्शनाला आलं की 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शन आपसुकच होतं. यात्रेला जाऊन आल्याचं पुण्य या एकाच सिद्धेश्वर मंदिराच्या दर्शनाने मिळतं, अशी भाविकांची श्रद्धा आहे. आम्हाला सुद्धा अगदी प्रसन्न वाटलं, धन्य वाटलं. मंदिराच्या अवतीभोवतीचा परिसर अतिशय छान होता. मंदिरातील शिवलिंगाचं दर्शन घेऊनही आम्ही प्रसन्न झालो. मंदिराच्या बाजूलाच ही एक जुनी वास्तू आहे. ती वास्तूही नयनरम्य आहे, परंतु त्या ठिकाणी आम्ही गेलो नाही, कारण तिथे गायांचा कळप चरत होता. त्यांना आपल्यामुळे डिस्टर्ब नको म्हणून आम्ही तिथे गेलो नाही. परंतु त्या ठिकाणी अतिशय एक सुंदर असं पाण्याचं टाकं. थोडा वेळ मंदिर परिसरामध्ये निवांत बसून आम्ही अल्पोपहार घेतला, प्रसाद घेतला.
मंदिरातील नयनरम्य दृश्य आम्ही डोळ्यांमध्ये साठवून परतीच्या प्रवासाकडे निघालो. अतिशय धन्य आणि प्रसन्न वाटले. धन्यवाद.